महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांच्या भूमीत जागतिक आदिवासी दिनाचा कार्यक्रम या ठिकाणी होतोय ते आपल्या सर्वांचं आराध्य दैवत सह्याद्रीचा आद्य आद्यक्रांतिकारक राघोजी बांगरे क्रांतिकारक राया ठाकर लक्षा ठाकर बिरसा मुंडा यांच्या विचारांना विनम्र अभिवादन आपल्या सर्वांचे मार्गदर्शक हिंदू हृदय सम्राट सन्मान्य बाळासाहेबजी ठाकरे धर्मवीर आनंदजी दिगे यांच्या पवित्र अशा स्मृतींना विनम्र अभिवादन आपल्या सर्वांचं कुलदैवत आई कळसुबाईन आपल्या सर्वांचं कुलदैवत अगस्ती ऋषींच्या चरणी आपल्या सर्वांच्या प्रती या ठिकाणी नतमस्तक या ठिकाणी होतोय अकोल्याच्या या बंडखऱ्यांच्या तालुक्यामध्ये आणि क्रांतिकारकांची भूमी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आपल्या अकोल्या तालुक्यामध्ये जो काही जागतिक आदिवासी दिनाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला या कार्यक्रमासाठी आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी ज्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम आपण या ठिकाणी करतोय महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री सध्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ अनाथांचा नात आणि गरिबांचा नात गरिबांचा आधार लोकांचा नात लोकनाथ सन्मान्य एकनाथरावजी शिंदे साहेब आपल्या शिंदे साहेबांच आपल्या सर्वांच्या वतीनं अकोल्या तालुक्याच्या नगरीमध्ये मनपूर्वक अशा प्रकारचं स्वागत या निमित्तानं करतो हा कार्यक्रम ज्यांच्या या ठिकाणी होतोय ज्यांच्यामुळं शिंदे साहेब आपल्या या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी आले आपल्या सर्वांचा आधारस्तंभ शिर्डी साई संस्थांचे विश्वस्त सन्मान्य भोर साहेब या कार्यक्रमाच्या निमित्तानं मुद्दा म्हणून या ठिकाणी उपस्थित असलेले संगनमेर विधानसभा मतदारसंघाचे पालकत्व खरंतर ज्यांच्या खांद्यावर आहे ते आदरणीय आमदार अमोलजी खताळ साहेब नेवासा विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार ज्यांनी प्रचंड मोठी शक्तीच्या पुढे निवडणूक लढून एक सर्वसामान्यांच्या विजयाचा झेंडा नेवासा मतदारसंघामध्ये रोवला ते नेवासा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय विठ्ठलरावजी लंगेसाहेब आपल्या शिवसेनेचे दोन्ही जिल्हा प्रमुख आणि मी बाकीच्या सर्वांची माफी मागतो वेळ सगळ्यांची नावं जर घेतली तर पाच दहा मिनिटं त्याच्यामध्ये जातील आपल्याला वेळ कमी आहे आणि म्हणून अकोला तालुका शिवसेनेचे सर्व पदाधिकारी जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी आदिवासी कृती समितीतील सर्व प्रमुख नेते आदिवासी ठाकर समाज संघटनेतील सर्व प्रमुख नेते आणि आदिवासी युवा प्रतिष्ठान के ग्रुप महाराष्ट्र राज्याचे सर्व पदाधिकारी त्यांचं देखील सुद्धा मनापासून अशा प्रकारचं स्वागत या निमित्तान करतो आणि अकोले विधानसभा मतदारसंघातल्या काना कोपऱ्यातून ना भूतो ना भविष्य इतक्या मोठ्या संख्येनं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल तुमचं सर्वांचं मी मनापासून सरचे स्वागत करतो उपस्थित सर्व बंधू आणि भगिनीनं खर तर मित्रांनो एक प्रचंड मोठ्या उत्साहामध्ये हा जागतिक आदिवासी दिनाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी साजरा करतोय खरंतर गेल्या अनेक वर्षापासून जागतिक आदिवासी दिनाचा कार्यक्रम आपण या अकोल्याच्या या मुख्य चौकामध्ये आपण या ठिकाणी करतोय त्याचं कारण की अकोला तालुका हा आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे क्रांतिकारक राज ठाकर यांची ही जन्मभूमी आहे आणि म्हणून इथं जो काही कार्यक्रम होतोय त्याला एक विशेष अशा प्रकारचं महत्व या निमित्ताने या ठिकाणी प्राप्त होत आहे आणि म्हणून एकोणावीसशे ब्याऐंशी साली संयुक्त राष्ट्र संघाने त्या संघाची एक पहिली बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये एक निर्णय झाला कि या देशाचा मूळ निवासी मूळ रहिवासी जर कोण असेल तर हा एक आदिवासी बांधव आहे आणि म्हणून त्या दिवसापासून आतापर्यंत एकोणीसशे चौऱ्याण्णव साली या जागतिक आदिवासी दिनाला इनोनं मान्यता दिली आणि तेव्हापासून तर आज तागापर्यंत आज एकतीस वर्ष त्या गोष्टीला होत आहे की या जगामध्ये या भारत देशामध्ये दे, या महाराष्ट्रामध्ये दे, आणि महाराष्ट्रातल्या या अनेक जिल्ह्यांमध्ये आणि अनेक तालुक्यांमध्ये हा जागतिक आदिवासी दिनाचा सण म्हणून आम्ही सर्व आदिवासी बांधव साहेब या ठिकाणी हा एक सण आम्ही साजरा करतोय या दिवशी आमच्या आदिवासी समाजाची जी काही रूढी परंपरा आहे चालीरीती आहे आमची संस्कृती आहे तो टिकवण्याचा आणि जोपासण्याचं काम महाराष्ट्रभर आपला आदिवासी बांधव या निमित्तानं या ठिकाणी करत असतो आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये मा आमच्या सर्व आदिवासी बांधवांची एकाच अपेक्षा आहे की जसं राज्यामध्ये इतर समाजाचे जे सण उत्सव आहे त्यांना जशी मान्यता आहे त्यांना जशी सुट्टी आहे तशी या महाराष्ट्रातल्या आदिवासी बांधवांची एकाच अपेक्षा आहे की आमचा जो काही सण आहे आमचा उत्सव आहे त्याला जागतिक दर्जा मिळवून द्या आणि आमच्या सणाला सुट्टी जाहीर करा अशा पद्धतीची मागणी आमच्या सर्व आदिवासी बांधवांची या ठिकाणी आहे दुसरी एक गोष्ट साहेब आम्ही तुम्हाला निमित्तानं सांगतो की आमचा आदिवासी समाज हे मी सांगण्याची गरज नाहीये प्रचंड प्रामाणिक विश्वासू कष्टाळू अशा प्रकारचा आमचा एक समाज आहे पिढ्यान पिढ्या या जल जं, जमीन जंगल या या सगळ्या परिस्थितीचा सामना करत यांचं रक्षण करत आलेला हा एक आमचा आदिवासी बांधव आहे प्रचंड माग असलेला आर्थिक दृष्ट्या सामाजिक दृश्या राजकीय दृश्या हा समाज मुख्य प्रवाहापासून मागे राहत आलेला आहे आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये काम करत असताना आदिवासींच्या आरक्षणाचा मुद्दा सातत्यानं चर्चेला येतो साहेब आमच्याकडं बारामतीचे काय लोक येतात इकडे आल्यानंतर सांगतात आदिवासी समाजाच्या आरक्षणाला आम्ही धक्का लागू देणार नाही आणि जेव्हा बारामतीच्या मतदारसंघामध्ये जातात तेव्हा सांगतात आदिवासींचं आरक्षण काढून आम्ही धनगरांना देऊ आज या निमित्तान साहेब आम्हाला मागणी करायची आहे की या देशाचा मूळ मालक हा आदिवासी आहे या देशाचा मूळ निवासी आमचा आदिवासी बांधव आहे आम्ही हय तोपर्यंत आमच्या आरक्षणाला कोणत्या प्रकारचा धक्का लागू देणार नाही अशा प्रकारचा एक विश्वास या निमित्तान साहेब आम्हाला तुमचा या ठिकाणी पाहिजे आणि म्हणून आदिवासी आदिवासी समाजाच्या आरक्षणामध्ये कोणाची घुसखोरी नको अशा प्रकारचं मागणी आमची हनी मितन या ठिकाणी राहिलेली आहे आदिवासी समाजाच्या पारंपरिक गोष्टीचं जतन व्हावं त्यांचं संरक्षण व्हावं पर्यावरणाचं रक्षण व्हावं या यासाठी साहेब पेसा कायदा अंमलात आला जल जमीन जंगल ह्याच्या काही गोष्टी आहे आमचा आदिवासी बांधव त्या गोष्टीचं रक्षण करत या ठिकाणी आहे चार वर्षापूर्वी या भारत देशामध्ये कोरोनाचं संकट महासंकट या देशावर आलं त्या कोरोनाच्या काळामध्ये सर्वसामान्य नागरिकाला ऑक्सिजनची गरज भासली ऑक्सिजन मिळालं नाही म्हणून अनेक लोकांचं जीवाचं बळी अनेक लोकांचं प्राण त्या कोरोनाच्या ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये या ठिकाणी गेलेलं आहे आणि म्हणून मुद्दा म्हणून एक गोष्ट आपल्या निमित्त सांगायची आहे की पिढ्यान पिढ्या आमच्या आदिवासी बांधवांनी या जल जमीन जंगल या गोष्टींचं रक्षण केलेलं आहे पर्यावरणाचं रक्षण आमच्या आदिवासी बांधवांनी केलेलं आहे जेव्हा कोरोनाच्या काळामध्ये ऑक्सिजनची गरज पडली तेव्हा ह्याच आदिवासी बांधवांनी जे जंगल राखलंय जे पर्यावरण राखलंय त्या गोष्टीची मदत साहेब या भारत देशाला आणि या महाराष्ट्राला आमच्या आदिवासी बांधवांच्या निमित्ताने मिळालेली आहे आणि म्हणून या निमित्तानं साहेब आमची मागणी आहे की पिढ्यान पिढ्या आमचा आदिवासी बांधव या वन जमिनी कसतो ते वन दावे त्यांच्या नाव झाले पाहिजे यासाठी अनेक मोर्चे आंदोलन झाली त्याचा साहेब महाराष्ट्रामध्ये काही लोकांनी करून घेतला मोर्चेच्या नावाखाली तुमच्या जमिनी नावं करतो म्हणून अडीचशे तीनशे रुपये जमा करून प्रचंड मोठी लूट आमच्या आदिवासी बांधवांची या महाराष्ट्रामध्ये काही लोकांकडून या ठिकाणी झालेली आहे आणि म्हणून आम्हाला या निमित्तानं आपल्याला सांगावं स्वतः एक विनंती करायची का पिढ्यान पिढ्या जो आमचा आदिवासी बांधव वन जमीन कसतो त्याचे वन दावे त्यांचे वन पटे या आदिवासींच्या समाजाच्या नावावर झाले पाहिजे ही आमची मागणी आहे दुसरी गोष्ट साहेब अनेक मुद्दे खर तर महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाजाचे प्रलंबित आहे वेगवेगळ्या टप्प्या टप्प्याने ही सगळी कामं आपल्याला भविष्यामध्ये करायची आहे एक मुद्दाम गोष्ट साहेब मी आपल्याला या निमित्तानं सांगू दोनच मिनिटा मध्ये माझं वाच संपवणार आहे महाराष्ट्रामध्ये साहेब पंचवीस मतदारसंघ आदिवासी समाजाचे राखीव आहेत चार लोकसभा या महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाजाच्या राखीव आहेत आतापर्यंत काही चुकीच्या लोकांनी या मतदारसंघामध्ये लक्ष घालून आदिवासी समाजाला चुकीच्या पद्धतीनं खर तर खोटं नाटक सांगून हा भोळा बाबडा समाज त्यांच्या बरोबर ठेवण्याचा प्रयत्न या निमित्तानं केलेला आहे परंतु प्रत्यक्षरित्या साहेब आमच्या समाजाला आतापर्यंत कोणीच नाही दिलेलं नाही ह्याच्या काय दोन तीन गोष्टी आहे आमच्या सणाला जर उद्या सुट्टी जर जाहीर जर झाली आमच्या आमच्या आदिवासी बांधवांच्या आरक्षणाला जर धक्का जर लागला नाही आमच्या आदिवासी समाजाच्या रक्षणासाठी जो काही पेसा कायदा अंमलत आला त्याची जर अंमलबजावणी झाली या दोन तीन गोष्टी जर साहेब जर आपल्याला महाराष्ट्रामध्ये जर करता जर आल्या तर या महाराष्ट्रातल्या पंचवीस मतदारसंघातला आदिवासी बांधव एका वेगळ्या विश्वासन आपल्याबरोबर राहील या याच्याबद्दल आमची कोणत्या प्रकारची शंका आमच्या मनामध्ये या ठिकाणी नाही आणि म्हणून प्राचीन काळापासून आलेला एक तीर कामता म्हणून आदिवासी समाजाचं एक साहेब एक चिन्ह आहे आणि आपली निशाणी धनुष्यबाण आहे एक वेगळं नातं या महाराष्ट्रामध्ये आदिवासी आणि शिवसेनेचं या निमित्तानं आपल्याला बघायला मिळताना म्हणून या महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाजाच्या वेगवेगळ्या प्रश्नाला हात घालत असताना त्यांच्या माध्यमातून काम करत असताना हे दोन तीन मुद्दे जर साहेब आपल्याला महाराष्ट्रामध्ये जर सोडवता जर आले तर मला वाटतं एक चांगला विश्वासानं हा आदिवासी समाज आपल्या या महाराष्ट्रामध्ये राहील खरं तर अकोला तालुका हा बंडकऱ्यांचा इतिहास सांगणारा हा आमचा अकोला तालुका आहे आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंची ही जन्मभूमी आमचा अकोला तालुका आहे राया जन्मभूमी म्हणून ओळखली जाणारी हा आमचा अकोला आणि म्हणून साहेब आमची एक मापक अपेक्षा आप आपल्याकडे जसा या महाराष्ट्रातला आमचा बौद्ध समाज चैतन्य भूमीवर नसम नतमस्तक होण्यासाठी मुंबईला जातो या महाराष्ट्रातला इतर समाज त्यांच्या त्यांच्या धार्मिक स्थळावर जसा नतमस्तक होण्यासाठी जातो तसा या महाराष्ट्रातला आमचा आदिवासी समाज आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या चरणाशी नतमस्तक होण्यासाठी आला पाहिजे त्यासाठी महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं स्मारक राघोजी भांगरेचं देवनाव देवगाव नगरीमध्ये व्हावं अशा प्रकारची आमची या निमित्ताने या ठिकाणी मागणी आहे दुसरी गोष्ट राघोजी भांगरेच्या बरोबरीनं क्रांतिकारक राजा ठाकरणी या महाराष्ट्रातल्या जनतेसाठी देशाच्या जनतेसाठी एक चांगल्या प्रकारचं चा काम या देशामध्ये या ठिकाणी केलेलं आहे इंग्रजांच्या विरोधामध्ये हुकुमशाहीच्या विरोधामध्ये सावकारशाहीच्या विरोधामध्ये साहेब या दोन्ही क्रांतिकारकांनी एक चांगल्या प्रकारचं काम या आदिवासींसाठी या ठिकाणी केलेलं आहे आणि म्हणून क्रांतिकारक राया ठाकर यांचा देखील पुतळा आम्हाला विरगाव या ठिकाणी करायचा आहे एका शेतकऱ्यानं ती जागा आम्हाला मोफत स्मारकासाठी या ठिकाणी दिलेली आहे या दोन्ही स्मारकांना साहेब पैसे पर्यटन विभागाकडकून जर दिले तर महाराष्ट्रातला एक म्हणून या दोन्ही स्मारकाकडे आदिवासी समाज बघा आणि म्हणून तुमच्या माध्यमातून हे दोन या तालुक्यामध्ये व्हावेत अशा प्रकारची साहेब आमची या निमित्तानं विनंती आहे दुसरी गोष्ट आम्ही पक्ष प्रवेशाला चार महिन्यापूर्वी साहेब आम्ही आलो होतो आम्ही तेव्हा सांगितलं होतं ही तो सिर्फ झाकी पिक्चर अभी बाकी आहेत आणि म्हणून आज तुम्ही या ठिकाणी आल्यानंतर हा एक काय भव्य दिव्य जे काय सर्वसामान्य जनता या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते एक सर्वसामान्यांची ताकद साहेब आपल्या बरोबरीने या ठिकाणी उभी या ठिकाणी राहिलेली आहे आणि म्हणून त्या पक्ष प्रवेशाच्या वेळी साहेब या महाराष्ट्रामध्ये माळीने एक दुर्घटना घडली त्याच्यानंतर ईर्षावाडीचा अनुभव आपण सगळ्यांनी पहिला प्रचंड मोठी जीवितहानी त्या ठिकाणी झाली आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये साहेब तिसरी दुर्घटना जर कुठं घडणार असेल तर आमच्या अकोले विधानसभा मतदारसंघातील माळुंगी हे एक गाव आहे आणि त्या स्वंगळवाडीच्या लोकांचं पुनर्वसन साहेब आपल्याला करायचं आहे जेव्हा आम्ही आपल्याकडे आलो त्याच्यानंतर प्रक्रिया सुरू झाली सत्तर टक्के साहेब काम त्या प्रक्रियेचं झालेलं आहे आता फक्त तिसष्ट टक्के त्या पुनर्वसनाचं या ठिकाणी राहिलेलं आहे प्रशासन म्हणत आहे आम्ही पुनर्वसन करायला तयार आहे परंतु त्यांना कुठं शिफ्ट करायचं कोणती जागा द्यायची ती जागा साहेब अजून निश्चित झालेली नाही आमच्या तहसीलदार साहेबांनी मदत केली परंतु फॉरेस्ट विभाग साहेब आमच्याकडे आम्हाला सहकार्य करत नाही आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये ईर्षाळवाडीचं पुनर्वसन ईर्षाळवाडीच्या लोकांना न्याय साहेब तुमच्या माध्यमातून या ठिकाणी मिळालं आणि म्हणून या सोंगावाडीचे लोक हयात असताना त्यांचं पुनर्वसन झालं पाहिजे त्यांना जागा निश्चित झाली पाहिजे ही एक माप अपेक्षा साहेब आपल्याकडे या निमित्तानं आमची सर्वांची आहे खरं तर हे सगळं भव्य दिव्य साहेब काय कार्यक्रम आपण या ठिकाणी पाहतोय खरंतर गेल्या अनेक वर्षापासून आम्ही या तालुक्यामध्ये जागतिक आदिवासी दिनाचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी करतोय परंतु ह्या कार्यक्रम करत असताना आतापर्यंत आम्ही स्वतः आमच्या ताकदीनं तो कार्यक्रम करण्याचा प्रयत्न केला परंतु आज या दिवशी दोन गोष्टींची मदत आम्हाला ह्या निमित्ताने या ठिकाणी झालेली आहे एक गोष्ट डॉक्टर भोर साहेबांच्या माध्यमातून साहेब तुम्ही आम्हाला वेळ देऊ शकलात आणि दुसरी गोष्ट ही जरी एक चांगली मोठी कामं जरी आम्ही या मतदारसंघामध्ये आमचं संघटन उभं केलं असेल पण याला चांगला न्याय देण्याचं काम त्यांना ताकद देण्याचं काम आमच्या जगन शेठ देशमुखरा साहेब या ठिकाणी केलेला आहे त्या बिचाराला त्या बिचाऱ्याला साहेब बोलता येत नाही पण तो पडद्या मागचा हिरो कसा असू शकतो हे तुम्ही लँडिंग केल्यापासून तर इथपर्यंत येईपर्यंत ये त्याची ताकद त्याचं नियोजन साहेब आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे आणि म्हणून सर्वसामान्य कुटुंबातून हा आलेला हा एक माणूस आम्हाला सर्वांना एक मोठ्या भावासारखा आमच्यावर या ठिकाणी राहत आलेला आहे आणि म्हणून साहेब आम्ही फार काही आपला वेळ घेणार नाही पण एका गोष्टीचा आम्हाला दुर्दैव वाटलं चार महिन्यापूर्वी आम्ही सर्वांनी प्रवेश केला तुमच्या नेतृत्वाखालीच आम्ही प्रवेश केला होता अख्या महाराष्ट्राने पाहिलं इथे जी काही लोक बसलेली आहेत हीच लोक आमच्या प्रवेशाला होती जी जी लोक होती आपल्या सर्वांना विनंती की आपण हात वर करावा प्रचंड मोठ्या ताकदीनं आम्ही ठाण्याला येऊन आम्ही साहेब पक्ष प्रवेश केला परंतु दुर्दैवानं आपल्याच काही शुक्राचार्यांनी या दरम्यानच्या काळामध्ये आम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न ह्या निमित्तानं केला शिंदे साहेब आपण आदिवासींच्या कार्यक्रमाला आलेच नाही पाहिजे आदिवासी समाजाचे प्रश्न आपल्या पुढं चर्चेला आलेच नाही पाहिजे त्यांचे प्रश्न सुटलेच नाही पाहिजे म्हणून आपल्याच पक्षातील एका बाजी एक प्रचंड मोठं त्रास देण्याचं काम आम्हाला या निमित्ताने केला केला की नाही जरा सांगा सगळेजण नको त्या बातम्या नको त्या बातम्या नको ते झटे नको तो त्रास साहेब आम्हाला आमच्या सर्व कार्यकर्त्यांना या निमित्ताने या ठिकाणी दिलेला आहे त्या ते असे आम्हाला म्हणत होते जगान मारुती बाळासाहेब सुशांत गजे ही सगळी लोक चार महिन्यापूर्वी या ठिकाणी आली आम्हाला असं सांगत होते पण चार महिन्यानंतर का ना। या तालुक्यामध्ये शिवसेनेचं एक संघटन उभं राहिलं तालुका कार्यकारणी केली सात उपजिल्हा उप तालुका प्रमुख गट प्रमुख गणप्रमुख आख्या मतदारसंघामध्ये साहेब आम्ही एक चांगल्या पद्धतीचं संघटन या निमित्तान फक्त चार महिन्यामध्ये या ठिकाणी आम्ही उभं केलेलं आहे आणि म्हणून पाच सहा वर्ष हे बाजीगार वगैरे सगळे पक्षात राहून तुम्ही आतापर्यंत काय उपटली हा सवाल आमचा या निमित्तान तुम्हाला या निमित्तानं या ठिकाणी आहे या जिल्ह्यामध्ये पाच सहा वर्ष काम करत असताना तुम्ही काय दिवे लावले हा प्रश्न या निमित्तानं या ठिकाणी सांगायचा आणि म्हणून साहेब आज आपल्याला निर्णय घ्यावा लागेल आम्ही तेव्हा तुमच्याकडे आलो होतो आम्ही तेव्हा हीच आठ सांगितली होती की हा माणूस चुकीचा आहे याला बाहेर काढलं तर पक्ष वाढल साहेब त्याला आपण तुम्ही बाहेर काढलं म्हणून सगळी लोक आज आपल्यावर आलेली आहे बाहेर असून देखील सुद्धा हा माणूस आम्हाला त्रास देतोय पक्ष बदनाम करतोय महाराष्ट्रामध्ये प्रवेशाचा घोटाळा झाला हे बाकीचे चुकीचे लोक त्याला जॉईन झाले महाविकास आघाडीतले काही चुकीच्या लोकांनी त्याला ताकद देण्याचा प्रयत्न केला आणि या महाराष्ट्रामध्ये शिंदे साहेबांचे रोज पक्षप्रवेश होत आहे ते कसे बदनाम होतील ते कसे चुकीचे हे सांगण्याचा प्रयत्न साहेब या निमित्तानं त्यांनी या चार आठ दिवसामध्ये या ठिकाणी केलेला आहे प्रचंड त्रास आम्ही सगळे साहेब हे जो काय कार्यक्रम केलाय आमच्या कर्ज दोन चार होईल अशा प्रकारचं आम्ही सगळं नियोजन केलेलं आहे एकदम फाटके तुटके आम्ही सगळे कार्यकर्ते या सगळ्या तालुक्याला माहिती आहे मी शहरामध्ये राहतो रुपये भाडं देऊन एका फ्लॅट मध्ये राहणार आम्ही सगळी माणसं आहे पण एवढं करून एवढं सगळं करून जर आम्हाला त्रास होणार असेल एक चुकीची गोष्ट आहे म्हणून आपल्याला एक तर त्याला ठेवावं ला लागेल ना तर आम्हाला सगळ्यांना ठेवावं लागेल अशा प्रकारचा निर्णय घ्यायचा का अशा प्रकारचा निर्णय साहेब आपल्याला या निमित्तानं करावा लागेल आणि म्हणून अनेक मुद्दे अनेक प्रश्न ते सांगण्यासाठी आपल्याला तेवढा वेळ नाही म्हणून आपण सर्वजण इतक्या मोठ्या ताकदीनं या ठिकाणी आला त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मी स्वागत करतो खर भोर साहेब जर नसते तर शिंदे साहेबांचं दर्शन आपल्याला झालं नसतं आज योगायोग बघा आज रक्षाबंधन आहे या महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणींचा जर खरा कोण भाव असेल ही सांगणारी ही सभा आहे आदरणीय शिंदे साहेब या महाराष्ट्रातले खरा लाडका भाऊ आम्ही सर्वजण त्याच्याकडे पाहतोय आणि म्हणून साहेब आपल्या कार्यकाळामध्ये आपण मुख्यमंत्री असताना काही नवीन योजना या महाराष्ट्रामध्ये आपण सर्वांनी आणल्या ती सगळी लोक निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेली आहेत सभा संपल्यानंतर निवेदन देण्याचा दोन मिनिटं आपण या सगळ्या संघटनांना वेळ द्यावा अशा प्रकारची विनंती आम्हाला सर्वांना करायची आणि म्हणून पुढच्या वेळेस आजचा जागतिक आदिवासी दिनाचा कार्यक्रम आपण सर्वांनी केला परंतु आपल्या सर्वांना एक आव्हान करायचंय नऊ ऑगस्ट दोन हजार सव्वीस ला शिंदे साहेब आपल्याकडे आले पाहिजे का नाही पाहिजे एकदा तुम्ही सगळेजण सांगा जसा या वर्षीचा आदिवासी दिनाचा कार्यक्रम आपण त्यांच्या उपस्थितीमध्ये केला साहेब आमची एक विनंती आहे की महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा जागतिक आदिवासी दिनाचा कार्यक्रम हा आम्ही अकोला तालुक्यामध्ये होतोय आणि म्हणून आमची एक विनंती आहे का दरवर्षी जर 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 तुम्ही आम्हाला वेळ दिला या या दिनाला हजेरी रावता आली दोन पाच वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाजाचं एक चांगल्या पद्धती संघटन आपल्याला हे निमित्तानं उभं करता येईल त्यासाठी आपण सर्वांनी वेळ द्यावा अशा प्रकारची विनंती आपल्या सर्वांना करतो आपण सर्वजण जण आला त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आणि शिंदे साहेबांचं या अकोला नगरीमध्ये स्वागत करून आपल्या सर्वांची रजा घेतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय आदिवासी साई दृष्टी नेत्रसे